आपण ओळखलं जावं आणि आपल्याला प्रसिद्धी मिळावी यासाठी अनेक जण वेगवेगळे स्टंट करत असतात. सध्या रील्स बनवून प्रसिद्ध होण्याचं फॅड अनेकांच्या डोक्यात भरलंय. यासाठी अनेक जण वेगवेगळ्या कलाकृती करताना दिसत असतात. कोणी लोकल रेल्वेमध्ये डान्स करतं तर कोणी मेट्रोमध्ये नको त्या प्रकारची कृती करून लोकांचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु प्रसिद्ध होण्याच्या हाव जीवावर बेतू लागली आहे. याची प्रचिती हरियाणातील एका घटनेमुळे झाली आहे. हरियाणातील 22 वर्षीय यूट्यूबरला व्हिडिओसाठी स्टंट करताना आपला जीव गमवावा लागला आहे. निशू देशवाल हा 22 वर्षीय यूट्यूबर होता. सोशल मीडियावर खूप ॲक्टिव्ह होता. त्याला 14 लाख सबस्क्रायबर होते. सोशल मीडियावर तो स्टंटबाजीचे व्हिडिओ पोस्ट करायचा. त्याचे ते व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असायचे. या व्हिडिओमुळे तो सोशल मीडियावर स्टार झाला होता. परंतु याच व्हिडिओमुळे त्याला आपला जीव गमवावा लागेल असं कधी वाटलं सुद्धा नसेल.